नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या एका यूट्यूब ब्लॉगमध्ये. आणि हा शॉपिंगचा ब्लॉग आहे. मीशोवरून मी काही प्रॉडक्ट ऑर्डर केले होते, तर त्याच तेच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. खूप छान प्रॉडक्ट आहेत गाईज. हे बघा किती छान टी शर्ट आहे, कलर खूप मस्त आहे. खूप छान छान प्रॉडक्ट आहेत. जे मी जे जे मी प्रॉडक्ट घेईल ना त्याची प्राईस, त्याची क्वालिटी आणि त्याचा फोटोही मी साईडला लावून देईल. आणि ही वेअर करून पण कसे दिसतात ना हेही मी तुम्हाला सांगेल. तर हा टी शर्ट बघा, याची क्वालिटी खूप मस्त आहे आणि कलरही खूप छान आहे. तुम्ही रेग्युलर यूजसाठी किंवा कुठे बाहेर जाण्यासाठी याचा खूप छान यूज करू शकता. आणि हा दोनशे अराऊंड दोनशेच्या आसपास काहीतरी मला भेटला आहे. दोनशे नाही, वन एटी वन. खूप छान आहे आणि घातल्यावर तो खूप मस्त दिसतो आणि जीन्सवर किंवा रे डेली यूजसाठी तर खूप छान आहे. आणि हा आता सेकंड प्रॉडक्ट आहे. तर ही हा पण एक कुर्ती आहे. ही एक कुर्ती आहे, सॉरी, कॉम्बोमध्ये भेटली मला दोन कुर्त्या. तर ह्या ना याची क्वालिटी पण खूप मस्त आहे. आणि हा पण स्लीवलेसमध्ये आहे, याच्यामध्ये स्लीव्ज अवेलेबल नाही आहेत, तरी पण हा खूप मस्त आहे आणि क्वालिटी खूप मस्त आहे. म्हणजे डेली वेअरसाठी किंवा बाहेर जाण्यासाठी पण तुम्ही याचा यूज करू शकता. आणि तीनशे पावणे तीनशेमध्ये मला या दोन कुर्त्या भेटल्या आहेत आणि त्याची डिझाईन आणि क्वालिटी खूप छान आहे. आणि बाहेर बाहेर दुकानामध्ये घ्यायला गेलं तर तीनशेमध्ये दोन कधीच कुठेच नाही भेटणार अशा कुर्त्या. आणि त्याची स्टाईल म्हणजे खूप छान वाटतात, ते स्टायलिश लुक येतो एकदम आणि खूप मस्त वाटतात. त्याचे कलर पण खूप छान आहेत, असे कलर पण उठून दिसणारे ब्राईट कलर आहेत, खूप मस्त वाटते. आणि त्याच्या वर्क केलेलं आहे खूप मस्त आहे. हे बघा, ह्याच्यावर अशी फुलांची डिझाईन आहे वरती नेकच्या साईडला. आणि हा पण स्लीवलेस आहे. हे हा हाच तो कॉम्बोमध्ये, तो पहिला एक आणि हा एक, हे दोन कॉम्बोमध्ये भेटले मला. आणि हा पण स्लीवलेस आहे, याच्यामध्ये पण स्लीव्ज अवेलेबल नाही आहेत. जर घ्यायचं असेल तर तुम्हाला तुम्ही घेऊ शकता मीशोवरून, खूप छान प्रोडक्ट आहेत हे सगळे. आणि त्यानंतर हा एक kurti set आहे, खूप छान आहे हा पण kurti set. याच्यामध्ये पॅन्ट, दुपट्टा आणि कुर्ती हे हा पूर्ण तीन सेट आहे याचा. आणि वेअर केल्यानंतर हा पण खूप छान दिसतो. हा याचा लुक खूप भारी वाटतो. हा पाचशे रुपयामध्ये म्हणजे चारशे चौऱ्याण्णवमध्ये हा मला kurti set भेटला आहे. खूप छान आहे आणि क्वालिटी पण खूप छान आहे.
कुठे बाहेर जाण्यासाठी तुम्ही किंवा फंक्शनला किंवा मग सणावारांना कधीही वेअर करू शकता. हा kurti set खूप मस्त आहे. याचा दुपट्टा बघा किती छान आहे दुपट्टा पण, आणि पॅन्ट दुपट्टा दुपट्टा जरा क्वालिटी लो आहे पण ठीक आहे, दुपट्ट्याची क्वालिटी तर प्रत्येक ह्याच्यामध्ये लोच असते जराशी, ठीक आहे. खूप छान आहे. आणि हे बघा घातल्यावर खूप मस्त दिसते ही कुर्ती. मी याच्यावर व्हाईट लेगीजवरही मी वेअर केली. जर तुमच्याकडे ना रेड म्हणजे चॉकलेटी अशी लेगीज असेल ना तर त्यावरही तुम्ही वेअर करू शकता आणि जीन्सवरसुद्धा तुम्ही घालू शकता. ही कुर्ती खूप मस्त आहे. आणि ही पण मी व्हाईटवरच घात म्हणजे व्हाईटवरच घालून बघितली तर छान दिसत होती ती ही पण. आणि या याच्यावर व्हाईट व्हाईट लेगीज मॅच होऊन जाईल आणि खूप मस्त वाटते. हे बघा घातल्यानंतर खूप छान दिसते हे kurti set. आणि याच्यावरची जी प्रिंट आहे ना ती मला भरपूर आवडली. ॲक्च्युली मला हे स्लीवलेस आहेत ना म्हणून मला हे घ्यायचे नव्हते, प म्हटलं बघा ऑर्डर करून कसे येत आहेत ते, पण आल्यानंतर आणि हे वेअर केल्याच्यानंतर असं वाटतं आता हे रिटर्न नाही द्यावे, खूप छान आहे. नाही तर मी रिटर्न करणार होते पण घातल्यानंतर असं वाटलं छी ठीक आहे, छान आहे, खूप छान, कशाला ऑर् परत रिटर्न द्यायचं. आणि तीनशे ते पण affordable प्राईजमध्ये, तीनशेमध्ये दोन कुठेच नाही भेटणार. आणि हा टी शर्ट मी जीन्सवर वेअर केला आहे, खूप छान वाटत होता, याचा कलरच खूप मस्त वाटतो आणि त्याच्यावरची प्रिंट वगैरे खूप छान आहे. आणि हा kurti set हे बघा किती छान लुक आला आहे या ड्रेसनी, तर खूपच छान आहे हा तर ड्रेस. आणि मला सगळ्यात पर्सनली मला आवडलेला ड्रेस सगळ्या या शॉपिंग मॉलमधला तर हा ड्रेस खूप छान आहे, मला खूप आवडला. आणि माझ्या आजूबाजूला ज्या पण म्हणजे माझ्या शेजारचे आहेत ना त्यांनाही हा ड्रेस खूप आवडला. तुम्हाला कसा वाटले सगळे ड्रेस नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.